नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी ब्रोकोलीची भाजी बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. ब्रोकोलीची भाजी बनवायला लागणारे साहित्य. ही ब्रोकोली आहे, कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडे मटर घेतले आहेत, तेल, मीठ, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा, खोबऱ्याचं वाटण, गरम मसाला, हळद आणि जिरा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. चला, सगळ्यात पहिले मी गॅस पेटवली, गॅसवर टोप ठेवला आहे, तेल टाकते. तेल गरम झालंय, जिरा टाकते. जिरा टाकून झालाय, मिरची टाकते, कढीपत्ता, लसणाची पेस्ट, अद्रक पेस्ट. गॅस मी फास्ट ठेवली आहे. हे बघा, अद्रक लसणाची पेस्ट आणि एक कांदा आणि टोमॅटो त्याच्यात टाकून घेते. व्यवस्थित आपल्याला कांदा आणि टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो आपला झालेला आहे. त्याच्यात मी आता हळद टाकते. हा थोडा गरम मसाला घेतलाय. हे बघा, मी थोडा पाणी टाकते. आणि याच्यात आता हे मी मटर टाकते. मटर टाकून झाल्यावर हे ब्रोकली टाकते.
हे आपल्याला वाफेवर शिजवायचे आहे, याच्यात पाणी नाही टाकायचं. आता मी गॅस बारीक करते. आणि याच्यावर ताट ठेवते मी. ताटावर थोडं पाणी ठेवते. चला आता खोलून बघू आपण. हे बघा, एकदम गॅस बारीक ठेवली आहे. तर याच्यात आपण वाटण टाकून घेऊ. हा खोबऱ्याचं वाटण आणि मीठ टाकून घेऊ. तर याला आपण परत झाकण देऊन ठेवू बारीक गॅसवर 5 मिनटं. हे असं ताटावर पाणी ठेवायचं, ते वाफेवरच होते. गॅस बारीकच आहे. आपली भाजी झाली का बघू. हे बघा, भाजी आपली झालेली आहे. त्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायची. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.